ह्यातच का?
हां.
हां हां. आणि काय तेलात नुसता फ्राय करून घ्यायचं.
हां.
थोडं थोडंच घातलं काय सगळं?
काय ते?
सगळं का घातलं नाही म्हटलं की?
काय कांदा?
हां
ते बाकीचं ते टिक्क्याला मोठं येते.
हां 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 हां
ते फ्राय कांदा भाताला.
हां हां. ते काय ते
फ्राय कांदा भाताला.
भाताला. हां हां हां.
ते गार झालं की
हां, बरोबर.
आणि हे काय करायचं, भातात घालायचं?
भातात मिक्स करायचं.
कांदा आणि ते काय?
जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि टोमॅटो. अच्छा, मग डाळीत घातलं तर पण चालतं ना टोमॅटो वगैरे?
ते चालतंय की.
चालतं. हां हां. तिखट ह्याच्यासाठीच की कसं ह्याच्यासाठी काय फक्त कलरसाठी?
कलर पण तिखट, कलर तिखट दोन्ही.
दोन्ही पण. अच्छा, ते जरा ते जरा घालायचं. आणि असा मसाला सगळं.
गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद, हिंग, चटणी, बुका, गूळ, चिंच, जरा बेसन.
हां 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 हां. अच्छा. काय काय घातलं त्यामध्ये?
आपलं पनीर टिक्का मसाला, धनेपूड, जिरेपूड, परत गरम मसाला, दही, हळद,
हां, दही, हळद आणि ती पेस्ट होती आपली.
आलं लसूण पेस्ट, टोमॅटो सॉस.
मग हे पण पनीर पण त्याला मिक्स करायचं का ह्याच्यामध्ये?
काय म्हटलं? पनीर नंतर हे सगळं शिजवल्यावर.
ह्याच्यात पण नंतर. अच्छा. गरम मसाला.
हां. किचन किंग आणलं नाही थोडं.
किचन किंग नाही आहे का त्यात?
हां.
चटणी पण.
मोठं मीठच वापरतायचं ना?
होय.
हां, मी तुम्हाला तेच म्हटलं, आम्ही त्यावेळेला जेवण होतं ना 1000 1500 लोकांचं, त्यावेळेला त्यांनी पण मोठं मीठच वापरले जेवणाला.
हम्म. हम्म.
छोटे मीठ वापरलेच नाही त्यांनी, ते बारीक
बारीक मीठ इमर्जन्सीला तेवढंच शेवटला ते कमीच असला.
वा घालतात. ह्याची चव वेगळीच येते ना थोडी.
हम्म.
खवा पण ह्यातच.
होय.
मग हॉटेलला करत होता त्यावेळेला पण मग असे खवा वगैरे सगळंच घालत होता?
हॉटेलला काय मालक दिला तर घालणार, नाही तर नाही.
नाहीतर नाही.
हे कसं कंपल्सरी सगळे देतात.
हां हां, होय, इकडं ह्याच्या जेवणाला,
हम्म.
कारण हॉटेलला परवडायला पाहिजे की.
हो, तेच की त्यासाठी.
परत यातच घालायचं.
मिक्स.
कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आपण भाऊबीज केलं आणि त्याच दिवशीचा हा पार्ट आहे. आणि मग म्हणून मी स्वागत असं काही केलेलं नाही आहे, तसंच पार्ट आपण कंटिन्यू केले. आणि आपल्या घरी दादाचे फ्रेंड्स किंवा त्यांचे फॅमिली फ्रेंड्स वगैरे सगळेच येणार होते आणि असे टोटल 40 जण होते. मग आचार्य दादा येऊन आपले पनीरची भाजी, पनीर टिक्का, आमटी आणि मसाले भात वगैरे ते करणार होते. आणि चपाती आम्ही सगळे करत आहोत आणि टोटली 70 चपाती असं सांगितले आहे ते. आणि ही माझी आत्या, तर आत्या ही आजच आलेली आहे. आणि स्टे कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. आणि जसं काही दिवाळी माहोल किंवा असे सणवार वगैरे जे काही सुरू आहे ना, तर खरंच भारी मजा येते. आणि मम्मी तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, श्रीषाही आलेली आहे. आणि श्रीषाची ॲक्च्युली तब्येत थोडीशी डाऊन आहे, उलटी वगैरे करत होती, पण आता तिला मी औषध वगैरे दिलेलं आहे, त्यामुळं थोडीशी उठते खेळते वगैरे. आणि चला तर मग स्टे कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी हेही तुम्ही नक्की आवर्जून बघा. मध्ये तेल, हां
तेल, जिरं, जरा खडा मसाला, तमालपत्री, मिरची, रोज जरा कांदा टोमॅटो जरा टाकतो.
हां, अच्छा, हां हां. भाताला पण दही, दही फाटणार नाही का मग ते?
होय. काय ते?
दही फाटत नाही का म्हटलं तेलात?
नाही,
मसाले भातात पण दही? हो
बिर्याणी सारखं चव येते त्याला.
हो. Kitchen king.
हम्म.
ते मसाल्यावर पण डिपेंड असत असेल का हो?
असतंय की.
का नाही, त्याच्यावरती पण डिपेंड असेल ना, म्हणजे टेस्टची वगैरे पण.
कुठल्या कंपनीचा मसाला आहे काय फरक पडते की टेस्ट. होय, फरक पडते की. शक्यतो आरेचं चांगलं.
अरे मी ना ॲक्च्युली अरे इकडे पुण्याकडे मिळत नाही, मी इथनं घेऊन जाते.
होय. हम्म.
ते एवढं भारी वाटते ना की दुसरं कुठलाच मसाला नाही घातला तरी पण चालतं.
होय, आरेचं चांगलंच आहे. तिकडे काय एव्हरेस्ट आणि चारमिनार.
एव्हरेस्ट, सुहाणा हेच सगळे.
तेल जास्त असेल तर भाज्या छान होतात काय?
होय, त्यात तेल आणि तुपात.
तेल आणि तूप.
हा.
अंदाजेच घेता येतं मग तुम्ही सगळं अंदाजेच.
होय.
मग ते चपातीला वगैरे मग तुमच्याकडे त्या बायका पण असतात की काय? मागच्या वेळेला होत्या बघा तिथं.
असतात की.
असतात ना त्या पण?
चपाती, भाकरी, भांडी सगळं.
सगळ्यालाच.
बायका वाढपी सगळं असतं.
अच्छा, बाडबी पण.
हम्म.
मी ह्याचं करते काय शाही. आता ह्याला भाजायला लागेल ना.
हम्म.
ती भाजी पण कधी झटपट करायला गेली ना लगेच होते, कमी मसाल्याचं आणि पनीरची टेस्ट पण येते त्याला.
हा. होय. हम्म.
ए जोरात उडतंय काय रे? जोरात उडतंय काय? हा हा एवढंच आहे वे. ए
नाही येणार आहे भांडीला तर हे तेवढं ते करतो.
इथे इकडे इकडे इकडे, हा इकडे जा.
कुठे जाणार आहे म्हणे.
हा
लावून देतो का त्याला लावायचं? धर इथं हात धर की, असं लावतो मी पटाकडे.
अरे एवढी मोठी होती. हा आतिश मामापेक्षा उंच गेली बघ, आतिश मामापेक्षा उंच गेली. इकडे हा मग जा ना आतिश मामाकडे बरं जातो, लावून देतोय.
काय होतंय?
आपल्या आई आल्यावर बंद झालं, आईला बघूनच थांबलं. कमी होत आहे. होय खरंच आहे. ती काल येणार होती, सगळी पोरं न्यायला येणार होती तिला, आणि मग तोपर्यंत की नाही म्हटल्यावर मला वाटलं तेच धास्ती घेतली काय काय असं पण वाटलं.
हातात धरू नकोस, खाली ठेव.
तसं पण होतंय की
सत्तर का तू?
तिला भीती वाटते, भीती वाटते तिला.
काय किती
सगळ्याला घाबरते, ह्याला काय घाबरतेस?
दिवा दिवा पाहिजे मला.
कुठल्या वासना? होय मग नको पिलू तू उडू, तू नको, मी धरते.
The next day. The next day.
Good morning सर्वांना, कसं आहात सगळे? मस्त असणार. चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि ॲक्च्युली काल ना की थोडंसं लेटच झालं, त्यामुळे म्हटलं की ब्लॉगचा शेवट तर आपण करायला नको आणि दुसऱ्या दिवशी आपण छानसा ब्लॉग आपण शेवट करूच. त्यामुळे आम्ही सकाळी ह्या दोन माझ्या बहिणी आणि माझी आत्या आम्ही पारणा होता सो महाराजींना आहार देण्यासाठी आम्ही निघालो. गल्ली सजावट एवढी छान केलेली होती ना, विचारूच नका, खरंच खूप भारी वाटत होतं बघून. ॲक्च्युली ना की एक एक गोष्टी डोक्यात आयडियासुद्धा आपल्या येत नाही आहेत, तर एवढं इम्प्लिमेंट वगैरे असं छान झालेलं होतं इथे, खरंच खूप भारी झालेलं होतं. छानशी गल्ली सजावट, रांगोळी, आयडियाज तर विचारू खरंच नका. आणि एवढा छान योग आपला जुळून आलेला आहे आणि हे मिस करणं म्हणजे खरंच इम्पॉसिबल होतं. म्हटलं काही होऊ दे, म्हटलं सकाळी उठून आपल्याला महाराजांना आहार द्यायचाच आहे. खूप छान भावनेने म्हटलं की आपण आलेलो आहे इथं आणि वेळ असं जुळून आलेले आहे, सुट्टी आहे, एक्झाम मुलांचे स्कूल वगैरे नाही आहेत, महाराज जे आहेत त्यांचा आजचा पारणाचा दिवस आहे, तर आज आपण द्यायचंच आहे नक्की. आणि छान भावनेनं आलेलो आहे तर देऊच आपण ह्या हिशोबाने आले, कारण आत्याची तब्येत थोडीशी बिघडलेली असते सध्या. सो तिच्यासाठी तर आम्हाला यावं लागणारच होतं, कारण तिलाही महाराजींना आहार द्यायचं होतं. तर आम्ही आलो इथे, तर सगळ्या गोष्टी जसं असतात तर त्या गोष्टी सगळ्या होत आहेत. बट ॲक्च्युली एक इथं प्रॉब्लेम असा झाला, प्रॉब्लेम म्हणता येणार नाही आहे, आणि ह्या आधीही झालेला नव्हता असं मला इथं ऐकायला मिळालं. बट मॅनेजमेंट थोडंसं हललेलं होतं असं मला वाटलं, कारण गर्दी एवढी ना, भयंकर गर्दी, आणि ह्या गर्दीमध्ये ना की आहार देणं म्हणजे थोडंसं मुश्किलीची गोष्ट झाली. म्हणजे जसं आम्ही ठरवून आलेलं होतं तसं काहीच दिसत नव्हतं होत आहे असं, कारण गर्दी खूप आणि परगावच्या श्रावक श्राविकांना आहार द्यायचा होता, बट ते राहिले लांब आणि बाकीचे सगळे द्यायला लागले. त्यामुळे थोडंसं मला वाटलं की मॅनेजमेंट थोडंसं इकडं तिकडं होत आहे. तर ह्याच्या आधी असं काही झालेलं नव्हतं असंही तिथं म्हटले. आणि आपणही असं डिरेक्टली बोलणंही चुकतं आपलं, हेही आहे, कारण आपण एक दिवस येणार आणि असं काही कमेंट पास करणार हेही आपलं चुकतं. बट महाराजजींनीच ठरवून दिलेलं होतं की सगळ्यांना आहार देता यावं म्हणून प्रत्येकांना गाव असं डिसाईड करून दिलेलं होतं, त्या गावच्याच लोकांनी त्या दिवशी आहार द्यायचा. बट आज काय झालं माहीत नाही आहे, थोडंसं मॅनेजमेंट हल्लं असं मलाही दिसून आलं. तर चला मग जाऊ दे. पण मला ना की ह्याचा एक म्हणजे काहीतरी शिकायला मिळालं, म्हणजे धर्म काय असतो तर हे मला इथून समजलं. तर ॲक्च्युली काय झालेलं होतं की आम्हाला फक्त असं होतं की आम्ही एक वेळ पाठीमागे राहू पण आत्या द्यायला पाहिजे असं आमचं होतं. आणि मी पर्टिक्युलर नाव घेऊनही सांगते कारण मला खरंच खूप आवडलं ते. आवडणं म्हणण्यापेक्षा की नाही, महाराजजींनी जे काही शिकवतात, महाराजजींनी जे काही आपल्याला सांगतात, जो काही आपला धर्म आहे तो आचरणात आणणं, तसं वागणं, ह्यालाच धर्म म्हणायचं असं मला तरी वाटतं. तर ॲक्च्युली चौगुल्यांची मिनी आहे, फ्रेंड आहे थोडीशी. तर ॲक्च्युली तिचं काय झालं की मी चैताली आम्ही गेलेलोच होतो, तर म्हणा लागली की सोनाली ते चैताली ते तुम्ही आला की? मी म्हटलं हो अगं आले महाराजींना आहार देण्यासाठी. तर ती एक दोन पाऊल पाठीमागं राहिली आणि आम्हाला पुढे केली. तर म्हणा लागली अगं आम्ही काय इथे असतो देतच असतो, तर तुम्ही या पुढे आणि तुम्ही पहिला द्या असं म्हटले. म्हणजे ना खरंच एवढे सगळे तिथं ना मी देणार तू देणार मी देणार तू देणार, वर मी चढू की तू चढू, एवढी गर्दीमध्ये ती ना की आम्हा दोघींना की एक चार पावलं पाठीमागं राहिली आणि आम्हाला ती पुढं केली. ह्यातच मला तरी वाटतं की ती खरंच म्हणजे जेवढं आम्ही पुण्य कमवणार होतो महाराजींना आहार देऊन, तर आमच्या मनामध्ये तर जागा ती केलीच आहे सोडा, असं नाही आहे. पण ती काय महाराजींनी जे काही शिकवतात ना तर ती तसं वागून ती धर्म आचरणात आणले असं मला वाटतं. खरंच खूप भारी वाटलं. तर असेही विचार करणारे खरंच खूप कमी आहेत असं मलाही वाटतं. बट आपण जास्त त्यामध्ये नाही आहे किंवा एवढं नॉलेज नसताना आपण बोलणंही खरंच चुकतं. बट ज्या काही गोष्टी दिवसभरातनं मला आवडतात किंवा ज्या काही गोष्टी मनाला भावतात, तर तेच मी मला सांगावंसंही वाटतं. आणि अशा पद्धतीने महाराजांचा आहारही झाला आणि भाव चांगला होता, चांगल्या भावनेनं आम्हाला द्यायलाही मिळालं, भाव केला त्यामुळे द्यायलाही मिळालं, त्यामुळे त्यातच आम्ही समाधानी आहोत. आणि अशा पद्धतीने महाराजांचा आहारही झालं.
तर असंच करा, असंच करा.
असंच काय तुला
हे दर्ग.
का नेसलीस तू?
हो, मी विचारलेलो, मी घेणार नाही.
बरं, तुम्ही सांगा, परगावचे म्हटलं आणि लाटेचे काय दिले?
काय सांगितलं ते की?
चला तर मग आपण आता इथे शेवट करू आणि भेटू उद्याच. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कोणी नवीन असाल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि क्षमाही आपल्याला भेटलेली होती, सो तिच्यासोबतही आपण छोटीशी एक क्लिप घेतला, सेल्फी. रेणुकाताईही आपल्या पुण्यावरून आलेल्या होत्या, श्रीषालाही भेटल्या, मलाही भेटल्या. सो चला तर मग, आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व. So bye bye, take care, भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.